नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण ऐकत असतो प्रेरणादायी कथा, जीवन घडवणारे संदेश आणि अंतर्मनाला स्पर्श करणाऱ्या गोष्टी. आज मी तुमच्यासमोर घेऊन आले एक अतिशय सुंदर आणि गूढ कथा, आमावस्या आणि पौर्णिमा यांची. चला तर सुरुवात करूया मग. प्राचीन काळात काल नावाचा एक राजासारखा महासत्ता होता. त्याच्या वेळेच्या साम्राज्यात दोन कन्या होत्या, त्या म्हणजे आमावस्या आणि पौर्णिमा. दोघीही वेळेच्या चक्रात महत्त्वाच्या, पण त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये जमीन आसमानाचं अंतर होतं. पौर्णिमा होती सौंदर्याची देवी. तिच्या येण्याने आकाशात तेज फुलायचं, सृष्टी उजळून निघायची, लोक आनंदी व्हायचे. आणि आमावस्या? आमावस्या मात्र शांत, गंभीर आणि आतल्या अंतर अंतर्मनाशी जुळलेली. तिच्या येण्याने अंधार दाटायचा, लोक तिच्या भीतीने मंद व्हायचे. पण खरं ज्ञान तिथंच दडलं होतं. एकदा काय झालं, राजा कालराजाच्या साम्राज्यात असंतुलन निर्माण झालं. लोक सतत पौर्णिमेचं स्वागत करत, पूजा करत. अमावस्येच्या दिवशी मात्र सर्वजण घरात बसून राहायचे. रस्ते सुनसान, मंदिरं बंद. आमावस्या हळूहळू मनात दुःखी होऊन गेली. तिला वाटलं, मीही त्याच राज्याची कन्या आहे, मग माझं कोणी स्वागत का करत नाही? माझ्यात काय कमतरता आहे? ती एका रात्री एकट्याने चालत चालत एका महर्षीच्या आश्रमात पोचली. महर्षी तिला पाहून म्हणाले, "बाळ, तू कोण? ती म्हणाली, "मी आमावस्या, पण लोक मला टाळतात. का?" महर्षी हसले आणि म्हणाले, "लोक अंधाराला टाळतात, पण विसरतात की अंधाराशिवाय तेज दिसत नाही. तू आहेस म्हणूनच प्रकाशाचं सौंदर्य दिसतं. तूच जीवनाचं गूढ शिकवतेस, मौनाचं, अंतर्मनाचं, आत्मशुद्धीचं." हे ऐकून अमावस्येचं मन शांत झालं. त्याच वेळी पौर्णिमाही सतत लोकांच्या स्वागताने थकली होती. लोक तिच्या सौंदर्यासाठी, चांदण्यासाठी तिच्या मागे लागायचे, पण तिचं अंतर्मन ऐकणारं कोणी नव्हतं. एक दिवस जंगलात एकटी फिरायला गेली आणि तिथे तिला तोच महर्षी भेटला. महर्षी म्हणाले, "तू प्रकाशात रमली आहेस, पण तुझा स्वतःचा चेहरा कधी पाहिलास का? ती म्हणाली, "माझा चेहरा? तो तर सूर्यासारखा दिसतो." महर्षी म्हणाले, "सूर्य तुझा आरसा नाही, तुझं खरं प्रतिबिंब अंधारातच दिसेल. तू जेव्हा अमावस्येला समजशील, तेव्हाच तू पूर्ण होशील." काही दिवसांनी महर्षी दोघींनाही एकत्र बोलावतात आणि म्हणतात, "तुम्ही दोघी वेगवेगळ्या वाटा आहात, पण एका संपूर्ण चक्राचा भाग आहात. पौर्णिमा, तू बाह्य सौंदर्य आणि चैतन्य आहेस. आमावस्या, तू अंतर्मनाची खोली आणि शांती आहेस." तेव्हापासून दोघी बहिणी समजून घेतात.
की प्रकाश आणि अंधार हे एकमेकांचे विरोधक नसून पूरक आहेत. त्या दिवसापासून पौर्णिमेला सौंदर्याबरोबर शांती मिळते आणि अमावस्येला शांतीसोबत सन्मानही मिळतो. तर मित्रांनो, कधी आपण अंधाराला घाबरतो तर कधी प्रकाशात हरवून जातो. पण या दोघी बहिणी, अमावस्या आणि पौर्णिमा, आपल्याला शिकवून जातात की अंधाराशिवाय प्रकाशाचा अर्थच नाही आणि प्रकाशाशिवाय अंधाराचं मूल्यच समजत नाही. आपलं जीवनसुद्धा तसंच आहे. कधी दुःखाच्या, एकटेपणाच्या शून्यातूनही क्षणाक्षणाने भरलेलं असतं, तर कधी आनंदाच्या, समाधानाच्या तेजस्वी प्रकाशाने सुद्धा उजळलेलं असतं. जसं चंद्र पूर्ण होतो आणि मग मग लुप्तही होतो, तसंच आपलं मनही चढउतारांनी भरलेलं असतं. पण त्या प्रत्येक अवस्थेचा एक उद्देश असतो. अंधार आपल्याला स्वतःशी भेट घडवतो आणि प्रकाश आपल्याला जगाशी नातं जोडायला शिकवतं. हे समजून घेतलं की मग कोणताही त्रास भीतीदायक वाटत नाही आणि कोणताही उजेड अहंकार निर्माण करत नाही. तुम्ही कोणत्याही टप्प्यावर असलात तरी आयुष्याच्या अमावस्येत किंवा पौर्णिमेत हे लक्षात ठेवा की तुमचं अस्तित्व संपूर्ण आहे, कारण तुमच्यात अंधारही आहे आणि प्रकाशही आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका सुंदर कथेसोबत. तोपर्यंत स्वतःशी नातं ठेवा, कारण तुमच्यात एक संपूर्ण चंद्र लपलेला आहे. श्री स्वामी समर्थ.